मुलीचं लग्न अवघ्या 4 दिवसांवर येऊन ठेपलं होतं, पण त्याआधीच बापाने आपल्या मुलीची गोळ्या घालून हत्या केली. मध्य प्रदेशातील ग्वालियरमधली ही घटना आहे. धक्कादायक बाब म्हणजे बापाने आपल्या 20 वर्षीय मुलीला पोलीस अधिकाऱ्यांसमोर गोळ्या घातल्या. तनू गुर्जर असं पीडित मुलीचं नाव आहे. तिने जाहीरपणे कुटुंबाच्या इच्छेने होत असलेलं लग्न करण्यास नकार दिला होता. तसंच आपल्या आवडीच्या तरुणाशी लग्न करण्याची इच्छा जाहीर केली. मंगळवारी रात्री 9 वाजता शहराच्या गोला मंदिर परिसरात ही हत्या झाली. कथितपणे पीडिता तनूचे वडील महेश गुर्जर आपल्या मुलीने सोशल मीडियावर टाकलेल्या व्हिडिओमुळे प्रचंड संतापले होते. यामुळेच संतापलेल्या बापाने देशी बंदुकीने गोळी घालून तिची हत्या केली. यावेळी तनूचा चुलत भाऊ राहुलने कथितपणे मदत केली. त्यानेही तनूवर गोळ्या झाडल्या, ज्यामुळे तिचा मृत्यू झाला. हत्येआधी तरुणीने सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केला होता. या व्हिडिओतून तिने कुटुंबीय जबरदस्ती आपलं लग्न लावत असल्याचा आरोप केला. तसंच आपलं दुसऱ्यावर प्रेम आहे असंही जाहीर केलं. 52 सेकंदाच्या या व्हिडिओत तिने वडील महेश आणि कुटुंबातील अनेक लोकांवर आरोप केले की यांच्यापासून माझ्या जीवाला धोका आहे. व्हिडिओत तनूने सांगितलं की माझी विक्कीशी लग्न करण्याची इच्छा आहे. आधी माझं कुटुंब यासाठी तयार झालं होतं, पण नंतर विरोध केला. ते मला रोज मारहाण करत असत आणि जीवे मारण्याची धमक्या देऊ लागले. जर मला काही झालं तर यासाठी माझं कुटुंब जबाबदार असेल. तनूने व्हिडिओत ज्या विक्कीचा उल्लेख केला आहे तो उत्तर प्रदेशच्या आग्रा येथे राहतो. गेल्या 6 वर्षांपासून तो तनूसह प्रेमसंबंधात होता. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पोलीस अधीक्षक धर्मवीर सिंग यांच्या नेतृत्वात पोलीस अधिकारी तनूच्या घरी पोहोचले आणि वाद निर्माण करणाऱ्यांना समजवण्याचा प्रयत्न केला. वाद मिटवण्यासाठी सामूहिक पंचायत आयोजित करण्यात आली. यावेळी तनूने घरी राहण्यास नकार दिला आणि आपल्या वन स्टॉप सेंटरला नेलं जावं अशी विनंती केली. वन स्टॉप सेंटर हा हिंसाचाराने पीडित महिलांना संरक्षण प्रदान करण्याचा हा सरकार चालवत असलेला एक उपक्रम आहे. दरम्यान तिच्या वडिलांनी आपल्याला एकांतात तिच्याशी बोलायचं असल्याचं म्हटलं. त्यानंतर जे झालं त्याने सर्वांनाच धक्का बसला. महेशजवळ गावठी पिस्तूल होतं. या पिस्तुलाने त्याने आपल्या मुलीच्या छातीत गोळी घातली. त्यानंतर राहुलने तनूच्या डोकं, गळा, डोळे आणि नाकाच्या मधोमध गोळ्या घातल्या. यानंतर तनूचा मृत्यू झाला. त्यानंतर बाप आणि भावाने पोलिसांनाही बंदुकीचा धाक दाखवला. पोलिसांनी महेशला अखेर अटक केली. राहुल मात्र फरार होण्यास यशस्वी ठरला. 18 जानेवारीला तनूचं लग्न होणार होतं, पण 4 दिवसापूर्वीच तिची हत्या झाली.